तर डहाणूजवळ मेंढवन येथे मुंबई अहमदाबाद हायवेवर एका ट्रकला मोठी आग लागली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, हायवेवर अशा घटना आता नेहमीच्याच झाल्या आहेत आणि त्यामुळे पुन्हा एकदा तिथल्या सुरक्षा यंत्रणेवर प्रश्न उभे राहिले आहेत. यातले काही महत्त्वाचे मुद्दे पाहूया. पहिलं म्हणजे ही घटना घडली आहे मुंबई अहमदाबाद महामार्गावर मेंढवनजवळ, जिथे एका ट्रकला भीषण आग लागली आहे. दुसरं म्हणजे ही बातमी कळताच कासा पोलीस आणि हायवे पोलीस लगेच घटनास्थळी पोहोचलेत. आग विझवण्यासाठी त्यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. तिसरं म्हणजे मदतीसाठी बोईसरची तारापूर एम I D C म्हणजे आपला महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि डहाणू नगर परिषदेची फायर ब्रिगेड पण तिथे दाखल झाली आहे. आणि शेवटचा मुद्दा, या अपघातामुळे पुन्हा एकदा हे स्पष्ट झालंय की महामार्गांवर एक स्वतंत्र डेडिकेटेड फायर ब्रिगेड सिस्टीम असण्याची गरज आहे, कारण अशा आगीच्या घटना वारंवार घडताना दिसतायत. थोडक्यात काय, तर या घटनेमुळे मुंबई अहमदाबाद महामार्गावरच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा महत्त्वाचा बनला आहे.